भोई समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार महामोर्चा. तमाम भोई समाजाच्या वतीने दिनांक तेरा फेब्रुवारी वार मंगळवार रोजी नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळा I T I ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भोई समाजाच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात महामोर्चा निघणार असून या भोई समाजाच्या महामोर्चात समाज बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन भोई समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं गाव लख्खा, देगलूर तालुका, नांदेड जिल्ह्यात मारुती सयाजी उस्केलवार बोलतो. भोई समाजतर्फे मोर्चाचं जे आमचे काही मागण्या आहेत, ते मागण्या बरंच दिवसापासून ह्यांच्याकडे प्रलंबित असल्यामुळं आम्ही सरी भोई समाज मिळून मोर्चाचं नियोजन करून मोर्चा हे I T I कॉलेजपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत आणण्याचं नियोजन आम्ही सर्व भोई समाज मिळून ठरलेले आहे. तरी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त बांधवांनी, भोई समाजाने येऊन सहभागी होऊन पोर मोर्चामध्ये शोभा आणावी. भविष्य काळामध्ये आपल्या समाजाचे न्याय मागण्यासाठी हक्कानं लढत आपण लढा देऊन आपली मागणी पूर्ण करून घ्यावा, अशी माझी देगलूर तालुक्यातील भोई समाजातर्फे मागणी आहे.
राम राम. आज आम्ही देशाची व राज्याची व महाराष्ट्राची परिस्थिती पाहता आमचा समाज जागृत झाला असं म्हणण्याला मला काही माझी हरकत नाही. आज आम्ही एक महिन्यापासनं एक एक गाव, आता माझ्याकडे किनवट तालुक्यामध्ये आम्ही फिरलोत तर तळागाळातील लोकांपर्यंत आम्ही पोहोचलोत आणि उद्या तेरा दोन दोन हजार चोवीस या रोजी आमच्या समाजाचा असा निश्चय झालेला आहे की आज भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर शहात्तर वर्ष वंडाळली तरी आमची प्रगती नावाची कुठलीच बाजू नाही. आम्ही ज्या ज्या गावात फिरत होतो त्या त्यावेळी आमच्या समाजाची जे पहिलं नदीकाठीनं मच्छी धरून व्यवसाय, मत्स्य व्यवसाय करून उपजीविका होती, आज बी तेच व्यवस्था आज आहे. म्हणून आम्ही सर्वांनी एक ठराव, एकमुखी ठराव घेऊन सर्व आमच्या छोट्या छोट्या संघटना असतील, आमचा पक्ष समन्वय समिती असेल, भारतीय भोई समाज सेवा असेल, आमचे निर्बल निषाद पार्टी जिल्हाध्यक्ष मी आहे. आम्ही सर्वांनी मिळून आज उद्याचा मोर्चा सक् फायनल करण्यासाठी फिर गावागावात फिरून आम्ही लोकांना जनजागृत केली आहे आणि मला एकशे एक टक्का आहे माहीत आहे की आमचा समाज बिलकुल उद्या उद्याला हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये सामील होईल आणि हा मोर्चा दिशा आमच्या समाजाला नक्कीच निघेल आणि सापडेल अशी मी ग्वाही देतो. आणि माझ्या नांदेड जिल्ह्यातील तमाम भोई समाजाला, माझ्या भगिनीला आव्हान करतो, उद्याच्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं हीच माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या समाजानं या जागी कुठलीच शंका कुशंका न करता या मेळाव्यामध्ये.
पांडुरंगराम आडगुलवार, राहणार मुखेड, जिल्हा नांदेड. हा आमचा मोर्चा अशा संदर्भात निघालेला आहे की काही आमच्या मागण्या आहेत. ते मागण्या अशा आहेत की आम्हाला एस टीमध्ये आमचा समावेश केला पाहिजे. आम्ही पहिलं ओ बी सी आहात आणि आमचे काही पहिले बांधव यू पीमध्ये, उत्तर म प्रदेशामध्ये आमचे काही एस टीमध्ये आलेले आहेत पहिलं, तर ते आम्हाला एस टी प वर्ग आम्हाला दिला पाहिजे, आमची हा मागणी आहे. त्यानंतर आम्हाला तालुका प्लस प्रत्येक ठिकाणी मच्छी मार्केटची एखादा जागा दिली पाहिजे मच्छी मार्केट बांधून, का की आमचे लोक असे अवस्थेमध्ये आहेत आता सध्याला की आम्हाला रस्त्यावरती माशी विकायची वेळ आहे, स्वतःचा मार्केट कुठंच नाही नांदेड जिल्ह्यामध्ये. तर शासनाला आमची एक ते एक मागणी आहे की मच्छी मार्केट आम्हाला बांधून दिलं पाहिजे. आणि त्यानंतर बाकी काही चिखलवाडीचा एक विषय आहे. त्या चिखलवाडीचा विषय असा आहे की आम्हाला ती चिखलवाडीची चिखलवाडीचे जे भोई समाजाची घरं आहेत पुनर्वसन झालं पाहिजे त्याचं. त्याच्यानंतर आमचे काही मागण्या अशा आहेत की आम्हाला ते के सी सीचे किसान कार्ड के किसान कार्ड म्हणून एक योजना आलेली आहे गव्हर्मेंटची. शासनानं आम्हाला अर्ज भरून दिल्याच्यानंतर बँकेपर्यंत डॉक्युमेंट पाठवते, पण बँक मॅनेजर काय देण्यास तयार होत नाहीत. किमान आमचे नांदेड जिल्ह्यामधून पंधरा हजार लोकांना किसान क्रेडिट कार्डची योजनाचा लाभ भेटावा ह्यामुळं देखील आमची धडपड आहे. आणि त्याच्यानंतर जे आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आज जवळपास महिन्यापासून फिरत आहोत, लोकांना आवाहन करत आहोत की बाबा मोर्चामध्ये सहभागी व्हा, सगळे सामील व्हा, मोर्चाला प्रोत्साहन द्या. तर आम्हाला बी बऱ्याच दिवसापासून मोर्चामध्ये फिरते वेळेस लोकांचा पण प्रतिसाद चांगला मिळत आहे. आमची एकच विनंती आहे की उद्याच्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं लोक आले पाहिजे आणि सगळ्यांचं सहभाग राहिलं पाहिजे. हा मोर्चा साहेब कोणत्या पक्षाचा नसून हा मोर्चा सर्व भोई समाजाच्या वतीनं काढत आहोत. आम्हाला या पक्ष एकच पक्ष म्हणून नाही, याच्यामध्ये जे बी काही लोक पक्षाचे पदाधिकारी असतील तर ह्या समाजाच्या मोर्चामध्ये सगळे गट तट पक्ष वगैरे आपले बाजूला ठेवून सगळे लोक समाजाच्या कामासाठी समोर यावी ही न माझी नम्र विनंती आहे. हा राहायला विषय आता वेळेचा, आम्ही अकरा ते साडे अकरा प वाजता आम्ही I T आयला जमा होणार आहेत. I T आयला जमा होऊन अकरा साडे अकरापासून आम्ही अकरा साडे अकराला जमा होऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला एक वाज दोन एक ते दीडच्या अंदाजामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही येणार आहोत. हा मो आमचा मोर्चाचा स्वरूप राहील.
उद्या दिनांक तेरा दोन चोवीस रोजी अ, भोई समाजाचा मोर्चाचं भव्य आयोजन करण्यात आले आहे. I T I चौक ते अ, जिल्हाधिकारी कार्यालय यावर अ, उद्या मोर्चा निघणार आहे. तरी अ, जिल्ह्यातील सर्व भोई समाज बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही हे मी आवाहन करतो.